नेहमी आपण मेथीचे पराठे बनवतो किंवा डाळ मेथी बनवतो. आज मी वेगळ्या पद्धतीची methi chi bhaji दाखवणार आहे. वेगळ्या चवीची, वेगळ्या पद्धतीची पटकन होणारी methi chi bhaji करूयात. अर्धी पेंडी मेथी घेतलेली आहे. मेथी स्वच्छ धुवून घेतलेली आहे, ही बारीक चिरून घ्यायची. दोन कांदे घेतलेले आहेत बारीक चिरून, एक मोठा टोमॅटो बारीक चिरलेला आहे. आलं लसूण थोडंसं ठेचून घ्यायचं आहे. मटार घेतलेले आहेत, ओलं खोबरं आहे हे किसून घेतलेलं आहे, कोथिंबीर आणि लाल मिरचीला कट मारून घेतलेलं आहे. चार चमचे तेल तापवलेलं आहे. तेल थोडंसं जास्त लागतं ह्या भाजीला. मोहरी टाकूया, जिरे, तीळ, मिरची, बारीक चिरलेला कांदा टाकूया. कांदा परतून घेऊया. लालसर रंगावर कांदा भाजून घ्यायचा आहे. मस्त गोल्डन ब्राऊन रंगावर कांदा भाजलेला आहे. आता रोज रोज डाळ मेथी खाऊन आपल्याला कंटाळा येतो. methi chi bhaji पण बाजारामध्ये भरपूर आलेली आहे, तर मेथीच्या भाजीचा आपण एक वेगळा प्रकार करत आहोत. आलं लसूण ठेचून घेतलेलं आहे ते टाकूया. ते पण तेलावर व्यवस्थित परतून घेऊया. टोमॅटो टाकून घेऊया. टोमॅटोवर थोडंसं मीठ टाकते म्हणजे टोमॅटो लगेच विरघळतो. झाकण ठेवून टोमॅटो व्यवस्थित भाजून घेऊया. घट्ट दही फ्रेश आहे, आंबट नाही आहे जास्त. तीन चमचे दही घेतलेले आहे, त्याच्यामध्ये अर्धा चमचा बेसन घालूया. बेसन घातल्यामुळे दही फाटत नाही आणि भाजीला थोडा थिकनेस येतो. भाजी अशी घट्ट दिसते बेसन घातल्यामुळे. व्यवस्थित मिक्स करून घेऊया. टोमॅटो छान विरघळलेला आहे, थोडंसं असं दाबून घ्यायचं म्हणजे स्मॅश होतो चांगला. किसलेलं खोबरं आहे ते टाकूया. कोथिंबीर, हळद, गरम मसाला, कांदा लसूण मसाला एक चमचा, साखर चिमूटभर, हिंग. भाजून घेऊया सर्व मसाले. मस्त ग्रेव्ही झालेली आहे. आता हे दही आपण बेसन घालून केलं होतं ते टाकून घेऊया. दही पण मिक्स करून घेऊया. साईचं दही घेतलेलं आहे मी, म्हणजे एकदम क्रीमी टेक्स्चर येईल. ओले वाटाणे टाकून घेऊया, ते पण तेलावर व्यवस्थित परतून घेऊया. मस्त अगदी चमचमीत होते ही भाजी. हॉटेलमध्ये ज्या भाज्या असतात त्याच्यापेक्षाही चवीला चांगली लागते. तेल व्यवस्थित सुटलेलं आहे मसाल्याला. मसाला अगदी व्यवस्थित भाजून घ्यायचा म्हणजे भाजीला चांगली चव येते. methi chi bhaji बारीक चिरून घेतलेली आहे, देठासह घेतलेली आहे मी भाजी, ती पण टाकून घेऊया. methi chi bhaji पण तेलावर व्यवस्थित परतून घ्यायची. तेलावर थोडीशी भाजली गेली पाहिजे methi chi bhaji. मेथी पण व्यवस्थित परतलेली आहे.
मीठ टाकूया. भाजीला शिजण्यासाठी जास्त वेळ लागत नाही, मेथी पण लगेच शिजते आणि हिरवे वाटाणे पण लगेच शिजतात. थोडंसं गरम पाणी घालते याच्यावर मी. व्यवस्थित मिक्स करूया आणि एक तीन ते चार मिनिट भाजी शिजवून घेऊया. मेथीची भाजी छान शिजलेली आहे. दोन ते तीन वेळा मध्ये मध्ये मी परतून घेतली होती. आता आपण बेसन पीठ घातलं होतं, दही घातल्यामुळे भाजी एकदम मिळून आलेली आहे छान. आपली वेगळ्या पद्धतीची मेथी मटरची भाजी तयार आहे.